नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मकर संक्रांती सण काही दिवसांवर येऊन ठेपलाय. संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा आहे, परंतु पतंग उडवण्यासाठी लागणारा धागा म्हणून वापरला जाणारा चायनीज मांजा हा अनेकांसाठी मृत्यूचा धागा बनत चाललाय. त्यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. मकर संक्रांतीचा उत्सव आता काही दिवसांवर आलाय. धार्मिक महत्त्वाप्रमाणे पतंग उडवण्याची परंपरा देखील मकर संक्रांतीलाच असते. संक्रांतीच्या काही आठवड्यापूर्वीपासूनच आकाशात सर्वत्र रंगीबेरंगी पतंग दिसतात, तर बऱ्याच ठिकाणी भव्य पतंग उत्सवाचंही आयोजन करण्यात येतं, तर अनेक ठिकाणी स्पर्धाही भरवल्या जातात. परंतु मकर संक्रांतीच्या उत्सवानिमित्त उडवल्या जाणाऱ्या पतंगसोबत साधा धागा वापरला जायचा, परंतु आता पतंगासोबत चायनीज मांजा वापरला जातो. परंतु या चायनीज मांजामुळे अनेक अपघात होत आहेत, ज्यामध्ये आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांना इजा होते, तर या मांजामुळे अनेक मनुष्यांनाही दुखापत झाल्याचं समोर आलंय. तर नुकतंच या मांजामुळे अपघात होऊन एका पोलीस अधिकाऱ्यांचाही मृत्यू झालाय. ज्यावेळी एखादे पक्षी मांजाच्या धाग्यात अडकतात तेव्हा ते स्वतःला मांजातून सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु ते सोडवण्याचा प्रयत्न करतात ते त्या धाग्यात तेवढेच गुंतत जातात. त्या धाग्यात गुंतत जाऊन त्यांना दुखापत होते. या सर्व प्रकारामुळेच सरकारने या मांजावर बंदी घातली आहे. परंतु बंदी घातली असतानाही आजही चायनीज मांजा चोरी छुपे तयार केला जातो आणि विकला जातो. चायनीज मांजा कसा तयार केला जातो पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहा कसा तयार होतो चायनीज मांजा. चायनीज मांजा हा प्लास्टिक आणि नायलॉनच्या दोऱ्यापासून तयार केला जातो. हा मांजा बनवण्यासाठी विशिष्ट प्रकारचा घोळ तयार करून त्यात काचेचे बारीक तुकडे टाकले जातात. यामध्ये धातू व लोखंडाचा बुगा टाकला जातो. त्याचबरोबर ॲल्युमिनियम ऑक्साईड व झिर्कोनियम ऑक्साईडचा वापर केला जातो. त्यामुळे हा मांजा धारदार शस्त्राप्रमाणे होतो.
या चायनीज मांजामुळे बऱ्याचदा पतंग उडवताना समोरच्याची पतंग सहज कापली जाते, सोबतच समोरच्याचा हात देखील कापला जाण्याची शक्यता बऱ्याचदा व्यक्त केली जाते. त्याचबरोबर या चायनीज मांजामुळे आकाशात उडणारे जे पक्षी आहेत त्यांना देखील मोठ्या प्रमाणावर इजा होण्याची शक्यता जी आहे ती देखील निर्माण होते. सोबतच जी विजेच्या तारा आहेत त्या विजेच्या तारांमध्ये जर हा चायनीज मांजा अडकला तर शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता देखील निर्माण होते.
हा धोकादायक बंदी घालण्यात आलेला चायनीज मांजा विकू नका या मागणीसाठी आज पुण्यात मनसेच्या कसबा विभागाने बोरियाळी येथे मांजा विक्रेतेसमोर चायनीज मांजाची होळी करत तीव्र आंदोलन केले. त्याचबरोबर सर्व दुकानदारांना भेटून चायनीज मांजा न विकण्याची ताकीद सुद्धा दिली आहे. मनसे आगामी काळात जेथे जेथे चायनीज मांजाची विक्री होत असेल तेथे तेथे डम्मी ग्राहक पाठवून चौकशी करणार आणि तसेच सापडल्यास कायदेशीर कारवाईबरोबरच मनसे स्टाईल हिसका दाखवण्याचाही इशारा मनसेने दिलाय. या तीव्र आंदोलनात रवी सहाणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्हाला आता माहीत असेल की आता जानेवारी महिना उजाडला आहे, संक्रांत आलेली, 15-14 तारखेला संक्रांत असते. यानंतर पतंग उडवण्याचा एक फार मोठा उत्सव असतो आपल्या पुण्यात, महाराष्ट्रात किंवा भारतात संपूर्ण ठिकाणी. तर अनेक ठिकाणी ना याच्या मांजा विक्री होतो ह्या भागामध्ये. तर याच्यामध्ये लहान मुलं येतात किंवा कोण येतात, मांजा खरेदी करतात, तर चायनीज मांजाही विकला जातो आहे. आणि या चायनीज मांजामुळे प्रचंड हानी होते, पक्ष्यांची होती, प्राण्यांची होती आणि माणसांची होती. मध्यंतरी माझे एक नातेवाईक आहे, त्यांचा अक्षरशः इथला ओठ कापला गेलेला होता. मध्यंतरी काही इन्स्पेक्टरचा त्यात बळी गेला आहे. हे फार दुःखदायक आहे. आणि का तर एका चायनामुळं माणसाने आता रस्त्याने गाडी चालवायची की नाही हा मोठा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे आम्ही आता मनसेतर्फे मोठं आंदोलन छेडणार आहे. आज त्यांना आम्ही इशारा देणार आहे. आजही आंदोलनच केलेलं आहे आम्ही, परंतु आज आम्ही इशारा देणार, आम्ही याच्यानंतर रोज आमचं कुठं ना कुठं आमचे लहान मुलं, मोठी मुलं, डमी ग्राहक आम्ही तिथं पाठवणार आणि जर कोण सापडेल आम्ही त्याच्यावर तर कायदेशीर कारवाई करणार आणि मनसे हिसका देणार आम्ही त्यांना देणार.
पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा चायनीज मांजा पक्ष्यांसाठी किती धोकादायक आहे या बाबतीत आम्ही पक्षी मित्र बाळासाहेब ढमाले यांच्याशी संवाद साधलाय. पाहुयात बाळासाहेब ढमाले काय म्हणालेत.
आत्तापर्यंत 1000च्या वर पक्षी मी वाचवलेत पतंगाच्या मांजामधनं. बघा, माणसाला बोलता येतंय, माणसासाठी ॲम्ब्युलन्स आहे, पक्षासाठी काय आहे? आणि हा कृपा करून चायनीज मांजा वापरू नका. सण तुमचा एका दिवसाचा आहे ना, सण तुम्ही साजरा करा, पण गोड सण साजरा करा. पुणे महानगरपालिका काय झोपली का? पुणे शहरामध्ये जर मांजाची बंदी असताना हा मांजा येतो कुठनं, चायनीज मांजा? मनसेतर्फे हा आमचा त्यांना एक प्रश्न आहे. कृपा करून चायनीज मांजा वापरू नका. पुणे शहरातल्या सर्व नागरिकांना आम्ही एक हात जोडून विनंती करतो, आपलं निसर्ग आहे, आपलं सौंदर्य आहे, आपले पक्षी प्राणी वाचवा.
एकंदरीतच जर आपण पाहिले तर दरवर्षीच मकर संक्रांतीचा उत्सव जवळ आल्यानंतर चायनीज मांजा आणि त्यावरची बंदी हा विषय प्रामुख्याने चर्चेमध्ये येतो. आज महाराष्ट्रामध्ये चायनीज मांजावर बंदी देखील आहे, मात्र तरी देखील अवैधपणे चिनी मांजाची विक्री करणारे अनेक दुकानदार आपल्याला मिळतात. अशा अवैध चायनीज मांजाची विक्री करणाऱ्या दुकानदारांवर जे आहे, होलसेल मार्केट्सवर जे आहे ती कारवाई करण्याची गरज जी आहे ती निर्माण झाली, जेणेकरून एक जीव जाण्यापासून आपण वाचवू शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.